इथे आपल्याला रेंज कितीपासून होणार आहे तर तुम्ही पाहू शकता की एकशे पंचेचाळीस पासून तुम्हाला इथे सुरुवात होते. Kesaria Textile Company तुमच्यासाठी घेऊन आली एक बोनांजा ऑफर मित्रांनो, आणि ती ऑफर काय होणार आहे ते तुम्हाला यूट्यूबवरती, फेसबुकवरती, आमच्या इंस्टावरती, म्हणजे जेवढे आमचे सोशल मीडिया आमचे नेटवर्क आहे तिथे तुम्हाला त्याची सर्व माहिती भेटणार आहे. आणि त्या माहिती माहितीसाठी तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन कॉल करून सर्व माहिती घेऊ शकता. तर आता आपण आलेलो आहोत प्रिंट कॅटलॉग सेक्शनमध्ये आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन्स आलेले आहे जे विथ बॉर्डर तुम्हाला येणार आहे. कारण कॅटलॉग म्हटला तर फॅन्सी कलेक्शन्स आपल्याला हवं आहे आणि त्याच्यात डिझाईन्स असो किंवा पॅटर्न्स असो ते तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळणार आहे. इथे आपल्याला रेंज कितीपासून होणार आहे तर तुम्ही पाहू शकता की एकशे पंचेचाळीस पासून तुम्हाला इथे सुरुवात होते. आणि आपण जर बघितलं तर कुमारी सिल्क असो किंवा झालर पॅटर्न असो, तुम्हाला ज्या प्रकारचं तुम्हाला पॅटर्न हवं आहे सर्व Kesaria Textile Company तुमच्यासाठी घेऊन आली मित्रांनो. आणि इथे आपण जर बघितलं तर रेंज तुम्ही बघा किती जबरदस्त, म्हणजे इथून जर सुरुवात केली तर सर्व ठिकाणी तुम्हाला सर्व म्हणजे प्रिंट कॅटलॉगच्या तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण एकशे चाळीस पासून एकशे पंचेचाळीस पासून तुम्हाला साडेतीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला ह्या काउंटरवरती तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार. बघा बटरफ्लाय ह्या कॅटलॉगचं नाव आहे. सुंदर अशा प्रकारचं डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. लेस जर बघितली तर कॉन्ट्रास्ट बेसवर तुम्हाला लेस पाहायला मिळणार. म्हणजे आपल्याला जशा प्रकारची डिझाईन हवी किंवा जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बघा सर्वात मोठी गोष्ट असतं की काय आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये जे लाईट वेट आपल्याला कलेक्शन हवे किंवा लाईट वेट तुम्हाला पॅटर्न हवे तर एकदम सुंदर अशा प्रकारचं सिमर कपड्यावरती तुम्हाला हे कलेक्शन येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की छान डिझाईन तर सुंदर आहेच आहे, पण त्याचबरोबर आपण जर बघितलं तर साटिन पट्ट्यामध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन येणार आहे. आणि बघा किती सुंदर हे बघा सॉफ्टी ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि डिझाईन जर बघितली तर फारच सुंदर आहे. आणि लटकन तुम्ही पाहू शकता की टोन टू टोन लटकन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो ना की इथे जर आपण बघितलं तर तुम्हाला सर्व प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील, सर्व प्रकारचे कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आपण जर बघितलं तर बघा लेहरियामध्ये आपल्याकडे सुंदर अशा प्रकारचं फॅन्सी लेस तुम्हाला येणार आहे आणि त्याच्यावर आपण गोल्डन जरीचा फॉईल प्रिंट तुम्हाला पाहायला मिळणार. बघा वाव, खरंच सुंदर. म्हणजे मित्रांनो आपल्याला तुम्हाला फ्लावर पॅटर्न हवा आहे, तुम्हाला पॅटर्न्स म्हणजे जे चेक्स असतात किंवा साटिन पट्टा हवा आहे किंवा फॉईल प्रिंट हवा आहे तर सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा सुंदर अशा प्रकारची टसल्स दिलेली आहे आणि चिकूमध्ये तुम्हाला लेस पाहायला मिळणार, म्हणजे फॅन्सी जे प्रिंट कॅटलॉग आपण म्हणतो ना त्या प्रकारची रेंज तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर कलेक्शन बघितलं तर तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स, कारण बघा आपल्या महाराष्ट्रात आपल्याला जे कलेक्शन हवं आहे सर्व प्रकारचं कलेक्शन. आणि सर्वात मोठी गोष्ट की जेव्हा आपण मॅन्युफॅक्चरशी जुळतो ना मित्र, तिथे आपल्याला जे पॅटर्न्स हवे किंवा जे कलेक्शन्स हवे ते सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. नंतर बघा तुम्ही पाहू शकता की लायक्रा बेसवरती तुम्हाला फॉईल प्रिंट येणार आहे. आणि हे जर आपण कलेक्शन बघितलं तर लाईट वेट असल्यासोबत सोबत एकदम सुंदर अशा प्रकारचं अट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती मस्त आहे. बघा फॉईल प्रिंट वरती तुम्ही जर बघितलं इकडे तर सुंदर अशा प्रकारची झालर येणार आहे आणि सिल्वर प्रकारचं पत्ती आणि तुम्हाला इथे लेस पाहायला मिळेल. आणि आपण जर बघितलं जुगनू ह्या साडीचं कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्ही जर बघितलं तर सिल्वर फॉईलचं तुम्हाला लहान लहान गोळ्या तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे कॉईन आपण ज्याला म्हणतो ना कॉईन प्रिंट, तर त्या प्रकारचं पेंट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि तुम्ही माझ्या बघा साईडला बघू शकता की कॅटलॉग्स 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 तुम्हाला पाहायला मिळतील. आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे जर तुम्ही आलात तर तुम्हाला अशा प्रकारचं प्रिंटमध्ये जेवढे कलेक्शन हवे ना सर्व तुम्हाला आमच्या ह्या सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. तुम्ही पाहू शकता की प्रिंट कॅटलॉग सेक्शन म्हणजे आमचे वीस कॅटलॉग आमचे सेक्शन आहे, त्याच्यात प्रत्येक सेक्शनवरती आम्हाला असं साईन बोर्ड दिलं. म्हणजे जर तुम्हाला माहिती नाही की मला प्रिंट साड्या हव्या आहे, मला डेलिव्हरी साड्या हव्या आहे, तर तुम्ही काउंटरवरती गेलात तर तिथे तुम्हाला आमचे जे सेल्स पर्सन आहेत किंवा आमचे काउंटर जे एक्झिक्युटिव्ह आहे ते तुम्हाला पूर्ण माहिती देईल की तुम्ही अशा प्रकारचं कलेक्शन ठेवा, त्याच्यावर तुम्ही एवढी रेंज घेऊ शकता, त्याच्यावर तुम्ही अशा प्रकारचं मार्जिन सेट करता. म्हणजे व्यवसायासोबत तुम्हाला पूर्ण गाईडलाईन सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. आणि हे कुठे भेटणार आहे? फक्त Kesaria Textile कंपनीमध्ये. कारण आम्हाला तुमच्याशी फक्त एकदा व्यवहार नाही करायचा, तर लाईफ टाईम तुमच्याबरोबर व्यवहार करायचा आहे आणि पिढ्या दर पिढ्या हा आपला जो उपक्रम आहे तो असाच चालू ठेवायचा आहे. तर मित्रांनो हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवलं आणि जे पॅटर्न्स तुम्हाला दाखवतोय ते नक्कीच तुम्हाला आवडले असतील. पण एकच काम करायचं, जर तुम्हाला ही गोष्ट आवडते तर तुम्ही दुसऱ्यांना रेफर सुद्धा करू शकता, कारण केल्याने होत आहे रे अधिक केलेची पाहिजे. आणि आपण मित्रांनो जसं आपण काम करतो ना त्याची परतफेड आपल्याकडे येते, म्हणजे जसं आपण आउटपुट राहणार आहे त्या प्रकारे आपल्याला इनपुट सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे प्रयत्न करा की आपण रेफरन्स सुद्धा देऊ शकतो. तर कलेक्शन्स आणि पॅटर्न्स तुम्ही पाहिलेच आहे आणि तुम्ही पी डी एफ लिंकद्वारे सुद्धा तुम्ही सर्व कलेक्शन्स मोबाईलवर तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ कॉलिंग करू शकता, सीओडी तुमच्यासाठी, म्हणजे सर्व फॅसिलिटी तुमच्या इथे Kesaria Textile Company तुम्हाला दिली जाते. तर मित्रांनो मी आशा करतो की जे कलेक्शन्स आणि माहिती तुम्हाला दिली नक्कीच तुम्हाला आवडले असेल. आवडले असेल तर एकच काम करायचे की तुम्ही रूबरू एकदा इथं अवश्य भेट घ्या आणि सर्व डाऊट्स क्लिअर करा. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।